कर्म धर्म सहयोगाने आई बापाच्या कृपेने सुलत्याच्या कृपेने बरच चांगलं चाललंय आमचं काही देऊ नका फक्त प्रेम द्या माझा नमस्कार घ्या तुमचा नमस्कार करा पायाही पडू नका मी जाहीरपणे सांगतो आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही ज्याच्या पाया पडतात त्याची हिस्ट्री आठवा अर म्हणाल मी कुणाच्या पाया पडलो कुणाच्या पाया पडलो आई बापाच्या पाया ना गुरूंच्या पाया पडा तुम्हाला जो, जो गुरु म्हणून शिकवतो त्याच्या पाया ना पूर्वी यशवंतराव चव्हाण वसंतदादा वसंतराव ना एक मोठी माणसं होती आबा एवढी मोठी माणसं होती त्यांच्या पुढे नतमस्तक होऊ ना छत्रपती शिवाजी महाराज आहेत संभाजी महाराज आहेत राजमाता जिजाऊ आहेत बाबासाहेब आंबेडकर आहेत महात्मा फुले मौलाना जात अन्नाभाऊ साठे महान युग पुरुष होऊन गेले किती महिला कि, किती जणांची नावं घेऊ पण ह्याच्यामध्ये जे फार म्हणजे वाईट वाटून घेऊ नका युवकांनो मी तुम्हाला हे तरुणांच्या करताय बर का तुम्ही हा कि तुम्ही त्या संदर्भामध्ये उगीचच पाया पडत मग त्याच्यात लाचारी पत्कारायला ला वाटतं का पाया पडायचं आपण असं नमस्कार करू ना आपण पूर्वी काय म्हणायचो राम, राम। किंवा नमस्कार